गुरुजी, ज्योतिष आणि वास्तू याचं जे तुम्ही समुपदेशन करता, तर त्या दृष्टीने आजच्या दिवसासाठी एखादी खास टीप काय तुम्ही द्याल दर्शकांसाठी?
सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना नमस्कार. ज्योतिष आणि वास्तू यांचा एकमेकांशी अतिशय पूरक संबंध आहे. सत्तर टक्के पत्रिका आणि तीस टक्के वास्तू ही माणसाच्या आयुष्यावरती काम करत असते. त्यामुळे कोणतीही आध्यात्मिक टीप घेताना आपण ज्योतिष आणि वास्तुशास्त्र यांच्या कॉम्बिनेशननी कुठल्याही गोष्टी बघत असतो. म्हणजे ज्योतिषशास्त्रात ज्या पद्धतीने ग्रहांचा प्रभाव असतो त्याच पद्धतीने ग्रहांचा प्रभाव हा वास्तूमध्ये सुद्धा बघायला मिळतो. आज आपण बघणार आहे मुलांच्या शिक्षणासाठी किंवा शैक्षणिक प्रगतीसाठी कोणत्या गोष्टी आपल्याला वास्तूमध्ये पाहणं गरजेचं आहे किंवा करणं गरजेचं आहे. मुळात NORTH-EAST म्हणजे जी ईशान्य दिशा आहे ती फार महत्त्वाची आहे. म्हणजे ही जलतत्वाची दिशा आहे, याच्यावरती गुरुग्रहाचा अंमल आहे, तर त्याच्यामुळं ही दिशा अतिशय महत्त्वाची आहे, कारण गुरु हा ज्ञानाचा कारक आहे. ज्या पद्धतीने आपण गुरु बघतो त्याच पद्धतीने आपल्याला बुधही बघणं गरजेचं आहे, कारण बुध हा बुद्धीचा कारक आहे. मग आपल्याला करायचं आहे काय, तर तुमची जी NORTH-EAST दिशा आहे तर त्या दिशेवरती एखादी प्यायच्या पाण्याची व्यवस्था किंवा प्यायच्या पाण्याची बाटली भरून ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे काय होतं तर तिथला चंद्र ॲक्टिवेट होतो, तिथलं जलतत्व ॲक्टिवेट होतं. आपल्याला दुसरी गोष्ट काय करायची आहे तर एखादं अभ्यासाचं पुस्तक किंवा अभ्यासाच्या पुस्तकांची काही सोय आपल्याला त्या दिशेवरती करायची, याच्यामुळं गुरुग्रहाचा प्रभाव त्या दिशेवरचा वाढतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एखादी वनस्पती किंवा तुमच्या पाल्याची नक्षत्र वनस्पती आपल्याला तिथं प्लेस करायची आहे की ज्याच्यामुळं बुध या ग्रहाचा प्रभाव वाढेल आणि चंद्र, गुरु आणि बुध यांचा जर प्रभाव वाढला तर तुमची स्मरणशक्ती किंवा तुम्ही जे वाचाल ते लक्षात ठेवण्याची शक्ती वाढेल आणि मुलांची एकाग्रता वाढेल आणि त्याचा परिणाम त्यांच्या अभ्यासामध्ये होईल, त्यांचे मार्क्स चांगले मिळण्यासाठी होईल. तर अशा पद्धतीने आपण पूर्व दिशा, उत्तर दिशा आणि ईशान्य दिशा ह्या तीनही दिशांकडे तोंड करून बसणं हे शुभ फलदायी ठरतं. परंतु नॉर्थ ईस्टवरचे म्हणजेच ईशान्य दिशेवरचे जे उपाय करणे आहेत ते अति विशेष फलदायी ठरताना दिसतं.
गुरुजी, प्रश्न असा आलेला आहे, रत्नागिरीतून प्रश्न आहे प्रवीण देसाई यांचा. जन्मतारीख दिली त्यांनी तेरा ऑक्टोबर दोन हजार दोन, जन्मवेळ सकाळी सहा वाजून पन्नास मिनटं आणि ते बोलतायत रत्नागिरीहून, पण त्यांचं जन्मठिकाण आहे पुणे. त्यांचा प्रश्न असा आहे की त्यांच्याकरता नोकरी की व्यवसाय काय चांगलं राहील, का काही सरकारी योग आहेत?
प्रवीणजींची पत्रिका आपल्या समोर आलेली आहे, जी तुळा लग्नाची आणि धनुराशीची पत्रिका आहे. पूर्वाषाढा नक्षत्रातल्या चौथ्या चरणामधला यांचा जन्म आहे. मुळात सरकारी नोकरी असावी असं जे वाटणं आहे ते सध्याच्या काळामध्ये फार आपल्याला कमी बघायला मिळतं. पूर्वीच्या काळामध्ये सरकारी योग असणं किंवा एखादं स्थळ बघताना तो सरकारी क्षेत्रात आहे असं बघितल्यावरती जे लोकांना समाधान वाटायचं, तर आत्ता तशी काही तेवढं वाटत नाही. कारण कसं आहे की आजच्या प्रायव्हेट जॉबसुद्धा इतक्या चांगल्या लेवलच्या आहेत किंवा मल्टीनॅशनल कंपन्यांचे भारताबरोबर जे टायप्स आहेत त्याच्यामुळं चांगल्या पेमेंटच्या आणि चांगल्या पगारांच्या नोकऱ्या मिळतात.
मुळात सरकारी जॉब असणं म्हणजे काहीतरी स्टेबल असणं अशी धारणा बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये असते. आता यांनी जो आपल्याला प्रश्न विचारलाय की यांच्यासाठी व्यवसाय महत्त्वाचा आहे की नोकरी, तर मुळातच कर्केचा गुरु हा दशम स्थानामध्ये आपल्याला दिसतोय आणि त्याच्यामुळे पत्रिका व्यवसायासाठी जास्त पूरक असताना आपल्याला दिसते. दुसरं जर आपण बघितलं तर याच गुरुची दृष्टी ही आपल्याला पूर्ण अर्थ त्रिकोणावरती म्हणजे द्वितीय स्थान आणि षष्ठ स्थान याच्यावर सुद्धा बघायला मिळते. गुरु हा कर्केचा असल्यामुळं तो सुद्धा आपल्याला केंद्रामध्ये हंस योग करताना दिसतोय. यांनी